अहमदनगर जिल्ह्यामधील राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठामधील कुलगुरू हे भ्रष्टाचार करत असून त्यांच्यावर लवकरच कारवाई करू, असा इशारा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी दिला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने राहुरी शहरामध्ये आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्यात चव्हाण बोलत होते. कुलगुरू यांच्या भ्रष्टाचाराचे अधिकृत पुरावे देखील आमच्या हाती लागले असून अजितदादा यांच्याकडे पुरावे सादर करत कारवाई करण्याची मागणी देखील करणार असल्याचं चव्हाण यांनी म्हटलं आहे.
जर एखादी व्यक्ती पदावरती बसून पदाचा गैरवापर करत असेल तर त्या व्यक्तीला शासन झालं पाहिजे, ही दादांची भूमिका नेहमी राहिलेली आहे. जर तुमचे कुलगुरू पदावरती बसून वेगवेगळ्या पद्धतीचे भ्रष्टाचार करत असतील तर त्यांच्यावरती सुद्धा शासन झालं पाहिजे आणि कडक शासन होईल याची ग्वाही मी आपल्याला देतो. कारण कृषी मंत्री सुद्धा उद्या तुमच्या जिल्ह्यात आहेत, त्यांच्या सुद्धा कानी आपण हा शब्द घालू. कारण आपण ज्या या राज्यामध्ये सत्तेत आलो ते कशासाठी, तर राज्याच्या विकासासाठी आलेलो आहोत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद पुणगे, राहुरी.